सोलापूर महानगरपालिकेपदी शासनानं दोन दिवसापूर्वी ऑर्डर केल्यानंतर आज मी जॉईन झालेलो आहे तर या ठिकाणी इथले जे काही सर्व नागरिक असतील त्याचबरोबर आपले सर्व आलेले ते पत्रकार बांधव असतील तर बऱ्याच जणांनी मला याबद्दल शुभेच्छा बाबत दिलेलं आहे तर सर्वांचं सहकार्य मला अपेक्षित आहे आणि नागरिकांच्या जे काही समस्या असतील वगैरे ते लवकरच मी आपल्याशी चर्चा करू आणि नागरिकांशी आणि सगळ्यांसाठी ओपन राहील म्हणजे जिला कोणा अडचण असेल तिथे कोणी आम्हा आमच्या कार्याल देऊ शकतात तर पुन्हा एकदा सर्वांनी मला जे काय शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि नागरिकांना जास्तीत जास्त सुविधा मॅडमनी आता माझ्या ज्या प्लेसवर होत्या त्यांनी जे काही चांगले प्रोजेक्ट घेतले ते कंटिन्यू करणं आणि जे काही आपल्या मूलभूत सुविधा आहेत त्याच्यामध्ये वाढ करण्यासाठी आमचा प्रयत्न आहे सर कोणत्या विषयाला प्राधान्य आहे नंतर सर एक मिनटाचं तर व्हिडिओ अपेक्षित आहे काही सांगा तर साधारणतः आपल्याकडे जे अपेक्षित एक पाणी आहे जसं आपल्याला माहिती आहे हा आपला सोलापूरचा जो आपली जिओग्राफी आहे त्याच्यामध्ये पाणी आहे कचऱ्याचा विषय असेल त्याचबरोबर आपलं जे स्व उत्पन्न वाढवण्याचा विषय आहे तो असेल आणि जसं अजून मी माझी पहिलीच म्हणजे महानगरपालिकेमध्ये पहिलेच काम आहे तर मी हळूहळू समजून घेईन आणि साधारणतः आठ दहा दिवसानंतर जेव्हा आमचा आढावा घेईल ना त्यानंतर मी तुम्हाला जास्त चांगल्या पद्धतीनं उत्तर देण्याची म्हणजे आय विल बी एबल टू यू युअर आन्सर बेटर साधारण एक आठवड्यापर्यंत मी आढावा घेतो आणि सर्वांचा मी दिलगिरी व्यक्त करतो की आता काही जणांना मी सकाळी अकराचा मेसेज दिला होता आणि परंतु काही कारणामुळे ते माननीय पालकमंत्री महोदयांनी तिथं थांबायला सांगल्यामुळं मला थोडा उशीर हो झाला